जगभरामध्ये अनेक धोकादायक आणि महाकाय आकाराचे प्राणी कायमच चर्चेचा विषय ठरतात. या व्हिडिओमध्ये या सापाचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर चकित व्हाल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये छतामधून खाली आलेली शेपटी दिसत आहे. ही शेपटी सापाची असल्याचं दिसत आहे. या सापाला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू होते. साप पकडण्याच्या काठीने शेपूट पकडून सापाला खेचण्याचा प्रयत्न करण्यात आला. वारंवार प्रयत्न करून शेपूट खेचत असताना या सापाच्या वजनाने संपूर्ण छत तुटतं आणि समोर जे घडतं ते पाहून सारेच थक्क होतात. मोठ्या आकाराच्या चित्रपटामध्ये दिसतात तसे महाकाय अजगर छतामधून खाली पडते. दोन्ही अजगर एकमेकांना गुंडाळल्यासारखे दिसत असल्याने हे दोन अजगर आहेत की अधिक हे व्हिडिओमधून समजत नाही. मात्र हे अजगर दैत्याहून कमी वाटत नाही. अजगर हे विषारी नसतात, मात्र त्यांची शिकारीची पकड आणि ताकद कोणत्याही प्राण्याचा जीव घेण्यास समक्ष ठरतात. सापाची शेपटी दिसून आल्यानंतर या कुटुंबाने आपत्कालीन सेवेशी संपर्क साधून त्यांना मदतीसाठी बोलवलं होतं.